सोलापूर शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव महामंडळाच्या माध्यमातून सोलापूर शहरातील जयंती साजरी करणाऱ्या विविध मंडळांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांसमवेत सोलापूर महानगरपालिका आयुक्तांच्या दालनात बैठक आयोजित करण्यात आली होती सदरच्या बैठकीत सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे रवी पवार विद्युत विभागाचे अधिकारी परदेशी यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक संपन्न झाली दिनांक तेरा एप्रिल ते वीस 20, एप्रिल दोन हजार पंचवीस या उत्सव कालावधीमध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छता ठेवणे पाणीपुरवठा सुरळीत ठेवणे स्ट्रीट लाईट दुरुस्ती करणे आदी कामे तातडीने हाती घेण्याबाबत तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने भव्य सांगता मिरवणुकीच्या मार्गातील रस्त्यावरील खड्डे दिवाबत्ती महिलांसाठी व लहान मुलांसाठी जागोजागी बसण्याची सोय पाणपोई तातडीची ओपीडी सेवा त्या दिशी होणाऱ्या पाणीपुरवठा सुरळीत आणि व्यवस्थित ठेवण्याबाबत उपस्थित असणारे सर्व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळाचे विश्वस्त व पदाधिकाऱ्यांनी सूचना मांडल्या यावेळी माजी गटनेते आनंद चंदनशिवे विश्वस्त अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे मिलिंद प्रक्षाळे उत्सव अध्यक्ष विकी शेंडगे रॉकी बंगाळे रविकांत कोळेकर शांतीकुमार नागटिळक अजित बनसोडे आशुतोष नाटकर विनोद वाघमारे अविनाश भडकुंबे दत्ता शिंदे चंद्रकांत सोनवणे लखन भंडारे उमेश रणदिवे विनोद वाघमारे पंकज ढसाळ अझहर शेख चेतन भडकुंबे अजय कांबळे अक्षय मस्के अमोल कदम सुहास मात्रे किरण माने सोनू दुपारगुडे अनिल राठोड नारायण बनकर विकी मेंदापुरे तसेच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळातील पदाधिकारी व बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते जयंती निमित्ताने सोलापूरच्या या ऐतिहासिक नगरीमध्ये आज सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यासोबत जी सोलापूर शहरामध्ये तेरा तारखेपासून आणि वीस एप्रिलला जो भव्य मिरवणूक निघणार आहे या कालामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून पाणीपुरवठा सुरळीत करणे असू द्या किंवा स्वच्छता असू द्या किंवा दिवाबत्ती किंवा खड्डे पडलेले रस्त्यावर ह्या सगळ्या विषयाच्या अनुषंगानं एक सकल अशी चर्चा सोलापूर महानगरपालिका आयुक्तांनी यांच्यासोबत आणि आमच्या ट्रस्टीचे सर्व सन्माननीय अध्यक्ष सदस्य उत्सव कमिटीचे अध्यक्ष आणि सर्व कमिटीचे सदस्य यांच्यासोबत या ठिकाणी मीटिंग झाल्यानंतर आम्हाला येणारा जो या ठिकाणी वीस तारखेला जो प्रचंड लाखोच्या संख्येनं म्हणजे पाच लाखापेक्षा जास्त जो भीम भीमसागर या ठिकाणी सोलापूरच्या या विविध रस्त्यावर हो या ठिकाणी मिरवणुकीची सांगता करण्यासाठी जो येणार आहे त्या अनुषंगानं पाणीपुरवठा या ठिकाणी तो व्यवस्थित या ठिकाणी त्या दिवशी असला पाहिजे ज्या ज्या ठिकाणी बहुसंख्ये दलित वस्त्या आहेत त्या ठिकाणी आंबेडकर उत्सव मोठ्या प्रमाणात निघतो त्या भागातल्या दलित वस्तीच्या भागातला पाणीपुरवठा सुरळीत असला पाहिजे आणि त्याचबरोबर वीस तारखेच्या मिरवणुकीच्या मार्गावर महानगरपालिकेच्या माध्यमातून पाणीपुरवठा म्हणजे मा जागोजागी पानपुईची सोय बसण्याची सोय त्याचबरोबर उन्हाचं टेम्परेचर भरपूर असल्यामुळे त्या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून जे ओ पी डी दवा दवाखाने आहेत ओपीडी त्या ठिकाणी विविध ठिकाणी काढणे त्याचबरोबर रात्री उशिरा बारा वाजेपर्यंत मिरवणूक चालणार आहे तर आजूबाजूवर जी हातवाट भागातून जे भीमसैनिक या ठिकाणी मिरवणुकीमध्ये सहभाग होतात त्यांना जाण्यासाठी सिटी सिटीबसची सोय करणे अशा विविध विषयावर या ठिकाणी सन्मान्य आयुक्त साहेबांनी जी बिडीगरकुलमध्ये मिरवणूक निघतात त्या बिडगरकुलच्या भागातल्या लोकांच्यासुद्धा सोयी या विविध या ठिकाणी आयुक्त साहेबांनी आणि बाबासाहेबांचं सोलापूरचं नातं असं एक दत्ताक ऐकवाड यांनी लिहिलेलं पुस्तक त्यांना सोलापूरचा बाबासाहेबांचा इतिहास माहिती असावा म्हणून आम्ही त्यांना भेट दिलेलं आहे जेणेकरून सोलापूर शहर ही बाबासाहेबांच्या आयातीमध्ये असताना या ठिकाणी बाबासाहेबांना सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून दोन वेळा मानपत्र दिलेलं आहे त्याचबरोबर ही ही जी मिरवणुका आहे बाबासाहेब असल्यापासून या ठिकाणी जयंती या ठिकाणी साजरी होती त्यामुळेच जी आजची मिटिंग आहे सन्मान्य आयुक्त साहेबांनी एक अतिशय सकारात्मक या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि पाण्याचा विषय गंभीर या ठिकाणी घेतला आहे की पाणी पुरवठामुळे या ठिकाणी मिरवणुकीवर कुठला परिणाम होऊ नये त्याची दक्षता तुम्ही घ्यावी तर आयुक्त साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की पाणी पुरवठा सुरुवात होईल तुम्ही त्याची काही काळजी करू नका आम्ही सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी साहेबांनी आमच्या विनंतीला मान देऊन मिटिंग घेतल्याबद्दल मी सर्व सोलापूर शहरातल्या भीम सैनिकांच्या वतीने भी या ठिकाणी मनपौरव या ठिकाणी अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका